आज आहे स्वराचा वाढदिवस, तर स्वराच्या वाढदिवसासाठीची तयारी, रांगोळी सगळं मी तुम्हाला दाखवणार आहे. तर नक्की व्हिडिओ पहा, व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. अशी मी इथं रांगोळी काढून घेतलेली आहे. तुम्हाला डिझाईन दाखवतेच आहे पुढं मी, कारण मी पूर्ण दाराला नाही काढले, फक्त दोन ठिकाणी, कारण मधून ये जा होणार आहे तर पूर्ण रांगोळी वीज करणार, त्यापेक्षा मी साईडलाच फक्त दोन ठिकाणी अशी मी रांगोळी काढून घेतलेली आहे. आणि घाई पण आहे, स्वयंपाक करायचा आहे, सगळंच आहे, त्यामुळं मी जास्त अशी रांगोळी काढत बसली नाही. झटपट रांगोळी आणि पटकीने होते. आता मी काढली त्या पद्धतीने तुम्हीही काढू शकता पटकीने, ठीक आहे नाही. तर पूर्ण व्हिडिओ पहा, व्हिडिओ लाईक करत जावा, सबस्क्राईब करा आणि शेअर करायचं वाटलं तर शेअर पण करा. नक्की तुम्ही सांगा व्हिडिओ कसा वाटला आणि पूर्ण व्हिडिओ पहा. मी स्वयंपाकामध्ये काय काय बनवलं आहे ते पण पहा. हे फक्त साधी रांगोळी, सिंपल रांगोळी, झटपट होते. आता तुम्ही पाहिलंच आहे, फक्त दोन दोन हाताने मारून एका बॉटलच्या झाकणने आपल्याला ते रुंद करून घेतले. मग जे रांगोळीचे ठिपके मारले साईडनी तेही काडीने आपण लांब केले, तसेच एका बॉटलच्या झाकणने आपण रुंद करून घेतले, पुन्हा त्या काडीने ठिपके ठिपके मारले म्हणजे त्याला फुलाचा आकार तयार होतो. या पद्धतीने आपण ही रांगोळी तयार करून घेतली. आता ती पूर्ण रांगोळी पहा, मी फक्त दाराच्या इथं दोन दोन, एका साईडला दोन, एका साईडला दोन असे ही फुलं काढून घेतलेले आहेत आणि मस्त दिसायला दिसते ही रांगोळी. अशी मी दोन दोन फुलं काढून घेतलेली आहेत, मग तुम्हाला दाखवले. तर तुम्ही सांगा रांगोळी कशी वाटली आणि पहा, तुम्हाला पण जमेल, इतकी सोपी आणि झटपट होती. तुम्हाला वाटले तर पूर्ण दाराला काढा, कारण माझी घाई पण होती, दारासमोर रांगोळी पण काढायची होती म्हणून मी तशी काढली. आणि हे सकाळी सकाळी स्वराचे पप्पा सकाळी लवकर ऑफिसला गेले, तर ऑफिसची कामं असतात, मग सकाळी लवकर गेले, त्यामुळे आम्ही सकाळी स्वराचं आठ वाजता आयुक्षण करून घेतलेलं, कारण सकाळी स्वराही उठली होती, तिला वाढदिवस म्हटलं की तिला काही <laughs> चैन पडत नव्हती. मग सकाळी लवकर उठली, आंघोळी वगैरे झाली होती आमचे पण तिच्याबरोबर, मग आवरलं, तिचं आयुक्षण करून घेतलेलं आयुक्षण. आणि हे पहा, पप्पा पहिले हवेत सगळ्यांना तिला. कशी वाटते स्वरा बघा. हा सकाळचा ड्रेस तिने घातला होता आणि नंतर तो पिंक कलरचा आहे तो ती शाळेत घालून गेली स्कूलला, सकाळी घातला नव्हता तिने. अशी बसली होती झटपटावरून. शिवांश काही उठला नव्हता आमचा सकाळी, त्यामुळं आमची काही गडबड नव्हती एवढी, आम्ही निवांत होतो. शिवांश असला की हे कर ते कर, डबल डबल कामं काढत बसतो, त्यामुळे सकाळी एवढी काही गडबड नव्हती आमच्याकडं. आणि अशी आमची झाली सकाळ सकाळ देवाची पण पूजा, स्वराला ओवाळून घेतलं.
आणि मग स्वरा आपली नाश्ता वगैरे करून स्कूलला जायला तिची तयारी आवरणं. आणि एक मुलगी आहे तर तिलाही आपण लक्ष्मी मानतो, कारण कन्या आपल्या घरी जन्माला आले तर तिचे पप्पा पहिल्यापासून तिच्या सकाळी जाता येता पाया पडतात, तर ती एक सवय लागून गेलेली आहे. आणि मग हे पहा, आता मी स्वयंपाकाला लागले, संध्याकाळची वेळ आहे, तर इथे स्वयंपाक चालू आहे माझा. तर इथे छोलेचा रस्सा मी करून घेतलेला आहे पूर्ण भाजी अशी. तर चमचे मी घासायला काढले, त्यामुळं माझं एक सवय आहे, कारण स्वयंपाक झाला की सगळं घासे काढायचं, जेव्हा लागेल तेव्हा आपण घ्यायचं. आणि मी असं घासाय काढून ठेवले. इकडे भात झालेला आहे दोन्ही पातेल्यामध्ये लहान मुलांसाठी वगैरे. आणि इथे पीठ भिजवून ठेवलं आहे, इकडे पण पीठ भिजवून ठेवलेलं आहे अजून एका परातीमध्ये, कारण नंतर असे गरम गरम करून खायला बरं पडतं. तर व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल खूप खूप मनापासून आभार. तर भेटूया नेक्स्ट व्हिडिओ.